नमस्कार. बारा फेब्रुवारी माझा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त बॅनर, पोस्टर किंवा इतर विविध कार्यक्रम याच्यासाठी जो होणारा खर्च तो टाळून आपण यावर्षी आगळा वेगळा उपक्रम करत आहोत. तर शांतिवन अ, कुष्ठरोग निवारण समितीचा जो नेरे येथे पनवेल ठिकाणी असणारा आश्रम, या ठिकाणी आपण जाऊन कुष्ठरोग्यांची सेवा करून त्यांना औषध व आवश्यक जीवनावश्यक वस्तू, धान्य वगैरे देऊन तो साजरा करत आहोत. आणि त्याचबरोबर बारा तारखेला एक हजार आदिवासी बांधवांना आपण आयुष्मान भारत कार्ड, माननीय नरेंद्र पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून ज्या योजना अ, देशाच्या अ, बांधवांसाठी अ, राबवल्या जातात, त्यातून आयुष्यमान भारत कार्ड ही एक महत्त्वाची योजना आहे. पाच लाखाचा विमा कवच आपण एक हजार आदिवासी बांधवांना या माध्यमातून देणार आहोत. गाव चलो अभियान अंतर्गत ही योजना राबवली जाणार आहे. तरी विभागातील नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात यात सहभागी व्हावं. उद्या अ, नेरे शांतिवन आश्रमात जाण्याकरिता माता जगदंबा मंदिर या ठिकाणाहून दहा वाजता बस व इतर वाहनांची व्यवस्था केलेली आहे. तर ज्यांना आश्रमात यायचं असेल सेवा करण्यासाठी अद- कुष्ठरोग्यांची व इतर अ, म- रुग्णांची, तरी कृपया आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.